मम्मीचा birthday असल्यामुळे मुलांनी आदल्या दिवशीच मला केलं पॅम्पर्स. इथे रोचिशनू मसाज करतो, हेड मसाज आणि डोकू करतो पायाची मसाज. खूप छान वाटलं मला. हे डोकू हे म्हणजे स्किन केअर रिटेन केलं मी, त्यामुळे डोकूने हेल्प केली मला. ते देखील मी रेकॉर्ड करून घेतलं आहे. तर नमस्कार, मी राजश्री तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर.
हे बघा, मम्मी आता झोपेतून उठली, आंघोळ केली बिना दात घासता.
डायरेक्ट आंघोळ केली मी.
नाही,
तुम्हाला गिफ्ट देणार आहे. कशाबद्दल देणार आहे?
कारण आज मम्मीचा birthday आहे.
हा, मग काय देणार?
एक सिक्रेट आहे, मी तुला नाही दाखवणार.
हा, ते आहे बहिणीचा,
जेव्हा तुझा birthday तुझा birthday बहिणीचा आहे.
राणीचा. हा, बहिणीचा. ती बहीण आहे, लाडकी बहीण योजनाची बहीण आहे मी.
मम्मी, माझा birthday कधी होणार?
पप्पा आणणार, पप्पा.
धरमपत्नी.
<laughs> अजून
तुला अजून बायको नंगडा का तकडं.
नमस्ते नमस्ते. आपण आता रेडी होऊया. पहिले सगळं तर तुम्ही ऐकलंच असेल, माझा birthday आहे म्हणून ह्यांची द घाई गडबड चालू आहे. हे म्हणतात पार्टी वगैरे पाहिजे किंवा काय, तर म्हटलं चल पटपट पटपट तयारी केली, घर आवरून घेतलं. सकाळची वेळ होती. आता मी सकाळ आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी रा व्हॉइस ओव्हर करते राऊंड मारताना सकाळी. तर इथे सर्व मी तयारी करून घेते, म्हणजे ना बिस्तारा वगैरे उचलून वगैरे घेते. रोजिशनू शूट करत आहे. आज काय माहिती खूप खुश होता. तर सर्व आवरलं, आई पण हेल्प करत होत्या. नंतर त्यानंतर मी कपडे रात्री मी वाळत घातले होते घरातच, ते कपडे घेऊन बाहेर टाकले परत, ते बाहेरची हवा लागण्यासाठी. आणि पहिल्यांदा माझा म्हणजे असा birthday छान झालाय की कोण असं रागत नाही किंवा कोण असं दुखत नाही की काय. नाही तर दरवेळेस असं काय ना काय असायचंच. गेल्या वेळेस पण आम्ही वेगळे राहायला गेलो होतो, तेव्हा तिथे birthday सेल सेलिब्रेट नव्हता केला, काहीच नव्हतं. म्हणजे birthday होता असंच गेला माझा, काहीच नाही असं. म्हणजे दरवेळेस तरी मी थोडंफार जेवण वगैरे बनवते, पण आता सध्या काहीच नाही केलं. ते ते कपडे वाळत घालून त्यानंतर मी आता जेवणाला लागणार आहे. तरी पण आठ आठ वाजले होते आणि इथे मी मा जेवण करून घेते. पोहे थोडेसे भाजून घेतले आहेत. मला दुसरा हा मसाला वगैरे काय वाट जास्त टाकायचा नाही म्हणून. आता इथे कांदा पण मी थोडेसे तेलामध्ये थोडंसं लालसर करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कच्चा पण जाण्यासाठी. इथे दूध घेतलं, हळद टाकली, मिरची पावडर टाकली, लाल मिरची पावडर आणि पनीर मसाला, आणि ते मिक्स करून घेणार आहे.
त्यानंतर टोमॅटो टाकून घेते त्यात पण. टोमॅटो टाकून ते दोन्ही कच्चा पण निघण्यासाठी टाक कच्चा पण साठी काढून घेणार आहे, म्हणजे कच्चा पण निघून जाईल त्याने. आणि त्यानंतर थोडंसं वाफेवर घेतल्याच्या नंतर हे थोडं मेल्ट झालं आहे. तर प्लॅनिंग तसं मी काही केलं नव्हतं, पण मी म्हटलं चल ट्राय करूया. आणि अद्रक लसूण पेस्ट घरात बनवलेलीच टाकली. आता हे पूर्ण मॅश करून झालं आहे, म्हणजे मिक्स झालं आहे. तर हे काढून घेते आणि त्याच कढईत मी भाजी बनवून घेणार आहे.
थांब जरा,
खरं तर मला याच कढईत मी आधी पुऱ्या करून घेणार होते, पण रोचिशना स्कूलला पाठवायचं होतं म्हणून म्हटलं आधी स्टेप बाय स्टेप सर्व केलेलं बरं, भाजी होईल तोपर्यंत.
थांब.
मग तेच कढई धुवून वगैरे घेतली अशा प्रकारे. आणि त्यानंतर मी पोहे वाटून घेते. भाजलेले पोहे वाटले पावडर बनते छानपैकी, थिकनेस येतो. मी हे पोहे का टाकण्याची आयडिया मला ना एक काकी आली होती माझ्या बहिणीचं लग्न काय होतं, लग्न नाही, माझ्या काकांचं श्राद्ध वगैरे होतं, तर तिथे त्यांनी जेवण बनवतात ना तेव्हा हे केलं होतं पोहे.
हा अरे टीचरच्या बाजूलाच बसते आता स्वयंपाकाला.
तर त्यांना विचारलं मी पोहे काय टाकले, तर ते म्हटले थिकनेस वगैरे येण्यास. ठीक आहे. त्यानंतर मी इथे सर्व मसाले वाटून घेणार आहे आणि हे मसाले खूप छान ब्लेंड होतात पटकन, फ्राय झालेले शिजलेले असतात म्हणून.
नाही, डब्यात ठेवावं लागेल.
ते मी त्याच फक्त पाण्यात फ्लावर थोडासा टाकून घेते.
आहे फ्रीजमध्ये.
माझ्याकडे वाटाणे नव्हते म्हणून म्हटलं थोडंसं मिक्स वेगळं काहीतरी बनवूया. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर पुरीसाठी मी आट मी पीठ मळून घेणार आहे. पण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पीठ घेतलं आहे, त्याच्यात रवा आणि थोडंसं साखर टाकले अर्धा चम्मच आणि एक चम्मच असं च- मीठ टाकलं आहे. थोडंसं तेल टाकून मी आधी मिक्स करून घेते आणि त्यानंतर पिठाने घट्ट मळून घेते. घट्ट मळल्यानंतर ते मुरत ठेवायचं. आणि घ घट्ट का मळायचं, कारण पुरी खूप छान फुगते आणि मस्त होते. पण पुढचा मी व्हिडिओ अप शूट नव्हता केला घाई गडबडीत रोचिष्णूला सोडायच्या त्याच्यामुळे. मी ना म्हणजे सर्व जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी ते प्लेटचा व्हिडिओज काढला नाही. आणि त्यानंतर हे मळून घेते. मळल्यानंतर ते मुरत ठेवणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारे साजरा करतात तुमचा birthday मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथे मी आता भाजी करून घेणार आहे. तर भाजीसाठी थोडंसंच तेल टाकलं आधी. मला ना मी जास्त आता कमी तेल तेलाचं यूज करणार आहे, पण आता यावेळेस पुरी बनवली. यांना विचारलं तर हे म्हटले पुरीच बनव, म्हणून मी म्हटलं चल पुरीच बनवूया.
सर्व मसाला टाकले, कढीपत्ता टाकला, मीठ टाकलं. मीठ टाकून आपण तेल ना सुटतं ना त्याने म्हणून. त्यानंतर हे असं मी लास्ट पर हे झूम करून घेतले. अवॉइड करा हे बाजूचा पसारा वगैरे, घर खूप छोटं आहे, पण ट्राय करते मी नवीन नवीन व्हिडिओज आणि म्हणजे छान छान असं वेग वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं, की मश मी कशी ट्राय करते, मी कशी काय करते, असं काही नाही. आवडल्यास तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. तर इथे बघा ना, हा मसाला जो मी दुधामध्ये मिक्स करून टाकला होता हा टाकते. दुधाने का दूध का तर दुधाने थिकनेस थिकनेस नाही पण असं मलाईदार असं लागतं. तर तुमच्याकडे क्रीम वगैरे नसेल तुम्ही दूध घालू शकता. इथे मी मस्त टाकलं आहे, तुम्ही दही देखील घालू शकता, पण मला अवॉइड केलं मी यावेळेस, दही जरा वेगळाच हे होईल म्हणून. आता इथे फ्लावर आणि बटाटा टाकून घेते. बटाटा कशा बॉईल झालेलाच आहे आणि हे सगळं टाकून मी फ्राय करायला थोडंसं ठेवते तेल सुटण्यासाठी. त्यानंतर मी ते फ्लावर टाकून घेतलं आहे. तर त्यानंतर पनीर क्यूब टाकून घेते. मी पनीर एवढाच आणला होता, म्हटलं थोडीशी भाजी करते, त्यानंतर बाकीची बनवता येईल. अशा प्रकारे मी ग्रेव्ही भाजी बनवली होती पुरीसोबत. का तर मला ना त्यातली ग्रेव्ही काढायची होती, मी थोडंसं ऑय लिक्विड पण ट्राय करते म्हणून मी माझ्या स्वतःसाठी लिक्विड बाजूला काढून घेतले नंतर, आणि भाजी सुकी थोडीशी सरभरीत करून घेतली.
मला काय माहिती, शाळेत तू नेलतस ना.
त्यानंतर इथे पुऱ्या तर तळून घेते. थोड्याशा घाईतच हा हा व्हिडिओ झाला आहे, पण तुम्हाला जर आवडला, जर माझे तुम्हाला व्हिडिओजच आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इथे यांनी कॅडबरी दिली होती, सकाळी मी खाल्ली. आणि त्यानंतर त्यानंतर हा सांचीचा आज आजच हे होतं, डान्स होता, तिचे व्हिडिओ फोटोज टाकले आहे. खूप छान डान्स केला तिने, मला खूप आवडला. तिला म्हटली पण नेक्स्ट टाइम एकटा एकटी घ्यायला सांग, नेक्स्ट टाइम म्हणजे कुठे डान्स वगैरे असले तर नक्की प्राईज मिळेल. तुम्हाला देखील आवडलं का? ही फर्स्ट ला आहे ना ग्रीन कलरची साडीचा, म्हणजे पहिल्या नंबरला, तीच माझी बहिणीची मुलगी आहे सांची. खूप छान डान्स केला तिने, मला खूप आवडला तिचा डान्स. आणि तुम्हाला देखील आवडला असेल तर लाईक करा. त्यानंतर मी जिरा राईस करून घेतला. जिरा राईस केला फास्टमध्ये आणि म्हणजे ते तेल टाकलं आहे, थोडंसं तूप टाकलं आहे आणि जिरा टाकला आहे. जिरं खूप सारं टाकायचं म्हणजे टेस्ट खूप छान येते, तुपामुळे तर अजूनच छान येते. तर इथे मी टाकून घेते.
अ, मी ना असे व्हिडिओज बनवताना मला अशी भीती वाटायची की मी कसा व्हिडिओ बनवू, काय करू म्हणून. तर अ, जी आपले यूट्यूबर आहे, अ, काय तिचं नाव, तिचं नाव आठवत नाही मला. एक दुसरी यूट्यूबर आहे तेजू, तेजू शिंदे म्हणून, सातारचीच आहे. खूप छान तिने मोटिवेट करते. मी जर जरा म्हटलं ना आता मी व्हिडिओजच टाकणार नाही किंवा काय नाही, तर ती व्हिडिओज तिच्या समोर येतात आणि स्वामी समर्थच मला मार्ग दाखवतात असं म्हणावं. सगळ्यांच्या रूपामध्ये स्वामी समर्थ येतात. तर त्यांनी मला हे केलं परत, म्हणून मी परत एकदा लॉंग व्हिडिओ घेऊन येते. बघा तुम्हाला आवडले तर. त्यानंतर इथे पाणी, गरम पाणी करून टाकलं आहे आणि आता तांदूळ टाकणार आहे भिजवलेला, म्हणजे धुवून ठेवला होता. आता माझा भात रेडी होईल. त्या भाताचा पण व्हिडिओ काढला नाही. अशा प्रकारे तुम्ही पनीरची भाजी देखील बनवता का हे मला नक्की सांगा.
त्यानंतर मी निघाले स्वामींच्या मठामध्ये. संध्याकाळची टाईम होता आणि मी आम्ही निघालो स्वामी मठामध्ये. मला खूप मला वाटत होतं की वाढदिवसाचा आपला दिवस चांगला जावा आणि त्यासाठी मी स्वामींच्या मठामध्ये गेले आहे. मला खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यामुळे. माझं नाव खूप म्हणजे मनात जे काय आहे ते मी इथे बोलते आणि रड म्हणजे रडायला काय येतं काय माहिती, कारण मी स्वामींसमोर आले की मी रडते. अशी नाही की त्यांना सांगत बसते की असं झालं तसं झालं, पण जेवढं त्यांना तर माहितीच आहे, ते सदैव माझ्या पाठीशी असतातच, म्हणून मला काही एवढं सांगायची गरज नाही. पण खूप असं वाटतं की मी आले, मी भेटली तुम्हाला, नाही तर माझा दिवस असाच गेला असता.
तुम्हाला
त्यानंतर मला असं वाटत होतं की माझ्या पाठीशी तुम्ही कायम राहा, तुमच्यामुळेच मी आता पुढे आहे आणि कोणाच्या देखील मी सोबत म्हणजे नाही का कोणाच्या पण तुम्ही पा याच्याने येऊन मला मार्गदर्शन करतात.
हो एवढं शांत ना त्यात पण लय सुंदर. हे लोकांनी मशीन का ठेवली? तर प- मुलुंडमध्ये ते वाईल्ड म्हणून आहे, ते इन्स्टाला मी बघितलं होतं, तिथूनच मी कपडे आता जास्तीत जास्त घेते.
मला खूप छान वाटलं ते पाहून आणि मला असंच सदैव पाठीशी राहा.
तर तिथून ड्रेस वगैरे घेतले, म्हणजे जे काय आहे ते तुम्हाला नंतर दाखवेलच. आता मी इथे फोटो अपलोड केले आहे जे घरातच काढले होते मी, साधे सिंपल.
हा, फुकायचं असतं तर फुका.
तर तुम्हाला कसे वाटला माझा birthday चा सेलिब्रेशन, अशा प्रकारे केलं होतं.
फुका.
त्यानंतर यांनी केक घेतला होता.
Happy birthday
खूप छान cake वाटला मला, असं मस्त वाटलं.
To you, happy
happy
photos काढले की आधी आणि नंतर व्हिडिओज केल्या.
birthday to you, happy birthday dear mummy. तुझी मम्मी आहे, बोल ना. हा.
happy birthday to you. May God bless you.
लय पोरग हुशार झाले आजू बाबू.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to
कसा आहे डुग्गा केक?
व्हेज होता ना?
छान आहे. कसा आहे रे?
देवाला नाही ठेवायचा.
त्या लेकरांना आधी चारायचा ना.
नाही, देवाला ठेवू.
ठेवते ना, धरा.
खा आता.
काय आता खा.
देवाला ठेवते.
देवाला ठेवू दे. अरे यार, मी काय
ती ठेवायला लागली ना.
मी ठेवायला बघ, ठेवू दे ना आधी. एवढचा दे, ठेव.
थांब डुग्गू, रोज नो पप्पा व्हिडिओ काढायला नाचू नको.
नाचायला माकडासारखं नुसतं.
धरा.
स्वतःच्या हातात द्यायला लागली.
ह्या ठेवलाय केक देवाला.
मी व्हिडिओज वगैरे घाईमध्ये घेण्याचा प्रयत्न करते कधीही, कारण मला असं वाटतं की आपण कधीही विसरतो सगळ्या गोष्टी.
थांब जरा.
कधी असं युट्यूबर्स गेलो तर मस्त असं व्हिडिओज आपल्याला दिसतील, लहान मुलं दिसतील, कसे खूप खुश होतात ते, म्हणून मी काढते.
एवढा लांब लांब डिस्टन्स बरोबर व्हिडिओ बंद करतो आता.
तर अशा प्रकारे माझा दिवस गेला आहे छानपैकी. तुमचं कसं गेलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.